कुण्या जातीची संख्या किती?
कुण्या जातीची संख्या किती? कुण्या जातीची संख्या किती?
काय मागणी आहे या परिषदेची? GR रद्द करा ही तर मागणी आहे, परंतु या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जातवार जनगणना व्हायला पाहिजे, म्हणजे वंजाऱ्यांची खरी संख्या कळेल, म्हणजे माळ्यांची खरी संख्या कळेल, धनगरांची खरी संख्या कळेल, ओबीसीची टक्के टक्काच माहित नाही आम्हाला. कुण्या जातीची संख्या किती?
कुण्या जातीची संख्या किती? कुण्या जातीची संख्या किती?
आणि मग ठरवता येईल जनगणनेमध्ये काय काय ठरवता येईल? काय ठरवता येईल? कुणाचा मागासपणा किती?
कुणाचा मागासपणा किती? कुणाचा मागासपणा किती?
त्यात खाती पिती किती?
त्यात खाती पिती किती? त्यात खाती पिती
किती? उपाशी ठेवल्या ती,
किती उपाशी ठेवल्या ती, किती उपाशी ठेवल्या ती.
खरा आकडा कळला तर, ओबीसीचा खरा आकडा कळाला तर चित्र बदलून जाईल महाराष्ट्राचं, लक्षात घ्या. आणि म्हणून जनगणना होणं गरजेचं आहे. खरा आकडा कळला तर तोटा कुठं हाय हो, तोटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो?
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? भले भले.
तुम्ही पण ओबीसी, आम्ही पण ओबीसी, असं कसं होईल भाऊ? असं कसं होईल? होईल काय? का नाही होणार माहित आहे? हित मिठात शिजते तुरी,
हित मिठात शिजते तुरी, हित मिठात शिजते तुरी.
आणि तिथं तिथं मुर्गी काटा सुरी,
तिथं मुर्गी काटा सुरी, तिथं मुर्गी काटा सुरी.
हित मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी. आणि आमच्या भटक्या विमुक्त जमातीतल्या आया बहिणी पालावर राहतात, आंघोळ करायला सुद्धा जागा नाही.
काय विचारतायत त्या? या दुबळीच धुडक फडक धाटा कुठ हाय हो, या दुबळीच धुडक फडक धाटा कुठ हाय हो, सवलती धनाचा साठा ना आमचा,
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
विनंती आहे की लवकरात लवकर आत यायचंय, बसून घ्यायचंय. हा, आरक्षणाला अडवून ठेवलं, आरक्षणाला अडवून ठेवलं,
आरक्षणाला अडवून ठेवलं,
आयोगाने दडवून ठेवलं, आयोगाने दडवून ठेवलं,
आयोगाने दडवून ठेवलं.
आणि मग काय झालं? जाती जातीत भांडण लावलं, जाती जातीत
भांडण लावलं, जाती जाती.
शाहीर शीतल सचिन विचारत्याती. ही गाणी कोणी लिहिली हो? ओबीसीची गाणी, ओबीसीची गाणी शाहीर सचिन माळी, शाहीर शीतल साठेंनी लिहिली आणि नवयान महाजलशाच्या सगळ्या टीमनं ही गाणी महाराष्ट्रात पोहोचवली, घराघरात पोहोचवली, युट्यूबच्या माध्यमातनं, सोशल मीडियाच्या माध्यमातनं, सभांच्या माध्यमातनं ही ओबीसी गाणी पहिल्यांदा महाराष्ट्रात आली, आमच्या हक्काची गाणी. एकदा नवयान महाजलशासाठी जोरदार कौतुकाची थाप तुमच्याकडून आमच्या सगळ्या कलाकारांना. शाहीर शीतल सचिन विचारत्याती, आमचा टक्का कुठं हाय हो, आमचा टक्का कुठं हाय हो. अरे बाबांनो, आमचा टक्का तर कळू द्या आम्हाला. आम्ही 32% आहे, 36% आहे, 17 आहे, 57 आहे, 52 आहे, काय आहे नेमकं? का 60च्या पुढे गेलाय टक्का ओबीसींचा महाराष्ट्रात? जनगणना होऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल आणि मग ठरवा कुणाच्या ताटात कुणाला किती वाढायचंय ते. शाहीर शीतल सचिन विचारत्याती, आमचा टक्का कुठं हाय हो, सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो,
सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
बांधवांनो, ह्या सभेच्या अगोदर काही समाजकंटक स्वतःला लय मोठं मोठं समजणारे म्हणत होते, छगन भुजबळ साहेबांना बीड मध्ये पाय ठेवू देणार नाही. त्यांना सांगा, इथे लाखो लोकांचा जनसमुदाय उसळलेला, अजून भुजबळ साहेब स्टेजवर यायच्या आधीच लाखो लोक या ठिकाणी आलेले आहेत. ओबीसीचा टक्का चोरलाय, आता झेडपी आणि पंचायत समिती आलेली आहे. आणि इथं लय जोरा जोरात जे नाचतात ना, हे सगळेच्या सगळे झेडपी मध्ये जाऊन बसणार आहेत, पंचायत समितीत जाऊन बसणार आहेत, नगरपालिकेत जाऊन बसणार आहेत. ही एल्गार सभा आहे, पण ही नुसती एल्गार सभा राहणार नाही, ओबीसीच्या विजयाची सभा म्हणून ही लक्षात राहील. अशी मोठी सभा होणार आहे, ही लक्षात घ्या. आणि म्हणून ह्या ओबीसीच्या संघर्षाची गाणी गाताना आम्हाला प्रश्न पडतो की ओबीसीचा काय गुन्हा झाला, काय आमचं चुकलं की तुम्हाला आमच्या ताटातलं खायचं आहे? अरे दूध डेऱ्या तुमच्याकडे, साखर कारखाने तुमच्याकडे, सहकार क्षेत्र तुमच्याकडे, सगळ्याच्या सगळ्या शिक्षण संस्था तुमच्याकडे, धनदांडगे रानदांडगे जात दांडगे तुम्हीच, आणि परत म्हणताय तुम्हाला आमच्याच ताटातलं पाहिजे. आणि म्हणून ओबीसीचा काय गुन्हा झाला हा प्रश्न शाहीर गाण्यातून विचारतायत. झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा?
हे झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा? थोडासा गेन आणि रिवर्ब आणि थोडा बेस. हा चेंज केला. हा हा थोडा जास्त गेन होता त्याला. सांगू मी कुणार दादा, सांगू मी कुणा,
हे काय चालवलंय दादा? जरा साऊंड दादा सहकार्य करा बरं का, मध्ये काही व्यत्यय आणू नका प्लीज. हा,
हे कसं समजना तुला, कसं उमजना, हे कसं समजना तुला, कसं उमजना, अन झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा, झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा, झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा? सांगू मी कुणा रे दादा, सांगू मी कुणा, सांगू मी
दादा सांगू मी पुन्हा, सांगू मी पुन्हा रे दादा, सांगू मी पुन्हा.
हे कसं समजना तुला, कसं उमजना, कसं समजना तुला, कसं उमजना. अरे
झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा, झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा. सांगू मी पुन्हा रे दादा, सांगू मी पुन्हा, सांगू मी पुन्हा रे दादा, सांगू मी पुन्हा.
ओबीसीचं आरक्षण आरक्षण दिलं राज्य घटनेन घटनेन,
राज्य घटनेन घटनेन, राज्य घटनेन घटनेन.
340 कलमान कलमान दिलं न्यायाचं हे दान हे दान,
दिलं न्यायाचं हे दान हे दान, दिलं न्यायाचं हे दान हे दान.
आणि ज्या महामानवानं हे दान दिलं त्यांच्या नावानं एक जोरदार घोषणा झाली पाहिजे शाहीर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय संविधानाचा. 340 कलमान कलमान दिलं न्यायाचं हे दान हे दान,
दिलं न्यायाचं हे दान हे दान, दिलं न्यायाचं हे दान हे दान.
लाल फितीच्या गाण्यान गाण्यान अडकविल हुशारीन हुशारीन,
हुशारीन हुशारीन, अडकविल हुशारीन हुशारीन.
अन 52 टक्क्याला कसं लावला या चुना, 52 टक्क्याला कसं लावला या चुना. झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा,
झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा, झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा. सांगू मी गुन्हा दादा, सांगू मी गुन्हा, सांगू मी गुन्हा दादा, सांगू मी गुन्हा.
हा, आमच्या हक्काचा हा घास, आमच्या हक्काचा हा घास बाई घास, आयोगाचा त्याला फास बाई फास, आयोगाचा त्याला फास बाई फास, आयोगाचा त्याला फास बाई फास. कालेलकरानं केला नास हा नास, असला कसला ह्यो अभ्यास अभ्यास, असला कसला ह्यो अभ्यास अभ्यास, असला कसला ह्यो अभ्यास अभ्यास.
विचार मला, मी सांगतो. बोला, काय परिस्थिती आहे सध्या?
माईक दे ना.
न्यायदानाचा हा भास बाई भास,
मी जातो तो ये माझ्या माग.
हा,
मनुवादाचा येई वास हा वास, मनुवादाचा येई वास हा वास, मनुवादाचा येई वास हा वास.
लोकांनी टिकटाक करू, मी तिकडे सांगत सांगत जातो तो ये ना. चालू कर. काय आलं?
मोडला या कणा आयोगानं, मोडला या कणा, मोडला या कणा आयोगानं, मोडला या गुन्हा. अरे झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा, झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा, झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा.
हा,
मंडल आयोगाचा उपकार उपकार, मंडल आयोगाचा उपकार,
आडवं आडवं घेऊ का उभं? इकडे ये.
मंडल आयोगाचा उपकार उपकार. उघडले ओबीसीला दार हे दार, उघडले ओबीसीला दार हे दार, उघडले ओबीसीला दार हे दार.
हॅलो.
पहिलं 10 वर्ष लपदार लपदार,
ओबीसी समाजाच्या न्याय्य हक्कांसाठी महाएल्गार सभा आज आयोजित करण्यात आलेली आहे. बीडमध्ये ही सभा होते. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेमार्फत आणि सकल ओबीसी समाजामार्फत ही सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेला आता थोड्याच वेळात सुरुवात होते. तत्पूर्वी जे आंबेडकरी जलसा सादर करणारे शाहीर आहेत, शाहीर सचिन माळे आणि सहकारी यांचा आंबेडकरी जलसा, ओबीसी समाजाच्या न्याय हक्क आणि अधिकारांच्या गाण्याचा जलसा या ठिकाणी सुरू आहे आणि त्याचा आस्वाद, त्याचा आनंद हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी घेत आहेत. मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करतो की आपल्या सर्व दर्शकांना हे सगळे ओबीसी समाज बांधव त्यांनी दाखवावेत. किती बहुसंख्येनं, लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी हे सर्वजण आले आहेत. आपण बघू शकता, भव्य दिव्य स्क्रीन लावलेले आहेत, मैदानामध्ये कटआउट्स लावलेले आहेत, साऊंड सिस्टीम, फ्लड लाईट्स आणि अत्याधुनिक अशी सगळी उपकरणं वापरून हे हायटेक सभा या ठिकाणी बीड शहरामध्ये होते. आणि या सभेमध्ये ओबीसींचे नेते आदरणीय लक्ष्मण हाके सर, त्याचबरोबर ओबीसींचे राष्ट्रीय नेते माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विशेष म्हणजे या ठिकाणी आता स्टेजवरती, विचारपीठावरती मुंडे, भुजबळ आणि हाके, त्याचबरोबर गोपीचंद पडळकर देखील या ठिकाणी एकत्रित सर्वांना पाहायला मिळणार आहेत.
जे गेटवर आहेत त्यांनी आतमध्ये यायचं आहे. सगळ्यांना विनंती आहे, गेटवर जे उभे आहेत त्यांना. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धनगर बांधव आलेत का?
आणि प्रत्येकाची काय भूमिका आहे नेमकी ओबीसी आरक्षणासंदर्भातली ते देखील या ठिकाणी सर्वांना ऐकायला मिळणार आहे.
बिरोबाच्या नावानं चांगलं झालं पाहिजे,
विचार उद्याचा, ओबीसींच्या भविष्याचा आणि तुमच्या आमच्या अस्तित्वाचा ही टॅगलाईन घेऊन या ठिकाणी सभा आयोजित करण्यात आलेली आहे.
एकदा जोरात घोषणा झाली पाहिजे, अहिल्या देवींच्या नावानं झाली पाहिजे.
आणि या सभेला बीड जिल्ह्यासह संपूर्ण मराठवाड्यातून आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ओबीसी समाज बांधव जे आहेत ते बहुसंख्येनं या ठिकाणी आलेले आहेत.
बिरोबाच्या नावानं,
अक्षरशः लाखोंच्या संख्येने या ठिकाणी ओबीसी समाज एकवटलेला आहे आणि त्यांच्यामध्ये एक नव चैतन्य पाहायला मिळते.
ठाकूबाईंच्या नावानं. आमचे धनगर बांधव,
प्रत्येकाच्या हातामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकर यांचे कटआउट, होर्डिंग्स, फ्लेक्स, बॅनर्स पाहायला मिळत आहेत.
हा भगवान बाबांच्या नावानं इथे वंजारी समाज पण मोठ्या प्रमाणात आलेला आहे. हा हातवर आहे जोरदार, सगळे फायटर आहेत, वंजारी फायटर.
विशेष करून या ठिकाणी हे बघा, आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे एकत्रित फोटो या ठिकाणी सर्वांच्या हातामध्ये पाहायला मिळतात.
क्या बात है बांधवांनो, सगळी गाडी होणार आहे. इथं मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज आहे आणि गावगाड्यामध्ये आम्ही कष्ट करणारी माणसं आहोत.
समता परिषदेनं या ठिकाणी सभा यशस्वी करण्यासाठी विशेष असे प्रयत्न केलेले आहेत.
आम्ही घाम गाळून कष्ट करून जीवन जगतो.
त्यामुळे समता परिषदेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा उत्साह आणि त्यांचा आनंद या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळतो.
आम्ही कुणाचं लुबाडलेलं नाही. आमच्या घामाचं रक्ताचं पाणी करून आम्ही आमचं जीवन जगत आहोत आणि अख्खा गावगाडा आम्ही उभा केलेला आहे.
त्यांच्या चेहऱ्यावरून हा उत्साह आणि आनंद जो आहे तो ओसांडून वाहतोय.
आणि आमचे धनगर बांधव रात रात्र बिरोबाची ओवी गातात, तर त्यांच्याच एका ओवीवर आधारित हे गाणं धनगर समाजाच्या लोककलावंतांना, होळकरांना समर्पित, अहिल्या देवींना, यशवंतराव होळकरांना, मल्हारराव होळकरांना समर्पित करून हे गावाच्या गावगाड्याचं विश्लेषण करणारं गीत आम्ही तुमच्या समोर सादर करीत आहोत.
एकच पर्व ओबीसी सर्व असे लिहिलेल्या गस्त्या सगळ्यांनी आपल्या गळ्यामध्ये घातलेल्या आहेत. ओबीसींच्या जय जयकाराच्या घोषणा देणाऱ्या टोप्या त्यांनी डोईला अडकावलेल्या आहेत. आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये ओबीसींचा आवाज, ओबीसींचे हक्क आणि अधिकार अबाधित ठेवण्यासाठी, त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी सभा या ठिकाणी होते.
गावाच्या गावगाड्याला शब्द फार महत्वाचे आहेत.
विशेष म्हणजे या ठिकाणी छगन भुजबळ यांना बीडमध्ये पाय ठेवून देणार नाही अशा पद्धतीची एक घोषणा किंवा आव्हानात्मक भाषा जी आहे ती विरोधकांच्याकडून
आपलं
हे गावाच्या गावगाड्याला, साऱ्या खेड्या पाड्याला,
करण्यात आली होती. आणि त्यानंतर प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांनी विरोधकांचा अगदी खरपूस भाषेत समाचार घेतलेला आहे, त्यांच्यावरती जोरदार हल्ला चढवलेला आहे आणि लक्ष्मण हाके यांनी अतिशय कठोर अशी भूमिका या ठिकाणी घेतली. त्यानंतर बीडमध्ये जे ओबीसी समाजाचे कार्यकर्ते ते देखील या ठिकाणी ताकदीनं या कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि म्हणून ज्यांनी आव्हान दिलं होतं त्यांचं आव्हान कुठेतरी हवेत विरलेलं या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळं या ठिकाणी छगन भुजबळ साहेबांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे, लक्ष्मण हाके साहेबांचं या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होणार आहे, गोपीचंद पडळकर यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. आणि हे सर्व नेते काय बोलणार याकडे तर लक्ष आहेच, पण ज्यांच्या जिल्ह्यामध्ये ही सभा होते ते म्हणजे ओबीसींचे आणखीन एक नेते धनंजय मुंडे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या सभेला संबोधित करणार आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे या सभेमध्ये कोणती भूमिका घेतात, काय बोलतात याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सर्वांनी मागणी केलेली आहे की जो GR Maratha आरक्षणासंदर्भातला काढण्यात आलेला आहे किंवा त्या हैदराबाद गॅझेटर संदर्भातला काढण्यात आला आहे तो GR रद्द करावा अशी भूमिका या ठिकाणी सर्वांनी घेतली आहे.
कुणाच्या जातीची कामं येत आहे, जरा लक्ष देताय का? लोक लागले थापायला, धनाच्या त्या गावाला आकार येईल लोहाला,
त्यामुळे नेमकं या ठिकाणी काय होतंय पाहणं आपल्या सर्वांच्यासाठी औत्सुक्याचं ठरणार.
धनाच्या त्या गावाला आकार येईल लोहाला, आणि पर्वतीच्या काट्याला मोठ मागतो सुताराला. बघा कसं हे गणित एकमेकांवर कसं अवलंबून आहे बघा. करवतीचं पातं नुसतंच बनू शकत नाही, त्याला मूठ लागत्या आणि मूठ कुणाची लागत्या? सुताराची. हे करवतीच्या पात्याला मूठ मागतो सुताराला, चिन्नी हतोड्याचा घाव वडाराच्या जात्याला, वडाराच्या जात्याला, चिन्नी हतोड्याचा घाव वडाराच्या जात्याला. आणि कपाशीच्या गाठीला इनकर इंटोय धाग्याला, हे कपाशीच्या गाठीला इनकर इंटोय धाग्याला, शिंपी शिवतो कपड्याला, कटिंग करतोय ताग्याला, शिवतो कपड्याला, कटिंग करतो धाग्याला, शिंपी शिवतो कपड्याला, कटिंग करतो धाग्याला. हे चाक फिरवतो गरगर, माती मळतोय कुंभार. आले का कुंभार, शिंपी, लोहार, वडारी, तुमची नावं घ्यायला लागलोय गाण्यात.
हे जर जरा सांगतो, हे सांगतो तुला जर.
हे चाक फिरवतोय गरगर, माती मळतोय कुंभार. हे चाक फिरवतोय गरगर, माती मळतोय कुंभार. चिखलाच्या त्या गोळ्याला येतो या मग आकार, येतो या मग आकार. चिखलाच्या त्या
गोळ्याला येतोय मग आकार.
हे सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल,
सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल,
सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल. अन 12 बलुतेदाराच्या, 18 लुटेदाराच्या, कारागीर या जातीच्या, गावगाड्याचा संसार. सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल,
सुंबरानया मांडल.
हे तांबट देतोय घागर, हे तांबट देतोय घागर, गुंडळी घालतोय जागर. आणि करतो पारधी शिकार, आणि धनगर लावतोय वाघार.
सुंबरानया मांडल,
आणि सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल. एक काकण भरतोय कासार. हा, हा, हा. कोण कोण आहे ओबीसी मध्ये? कासार आलेत का? कासार, तांबट, गोंधळी. हे काकण भरतोय कासार, भुसार देतोय भावसार. आणि गित्ता गिरवतो अत्तार, आणि त्याच्या बाजूला सत्तार. हे सुंबरानया मांडल, सुंबरानया मांडल,
सुंबरानया मांडल.
अरे कुणब्याचा नांगर शेताला,
ओ शाहीर अमोल पांढरे इथं उभे आहेत.
हे कुणब्याचा हा बर,
आणि अमोल पांढरेंनी लाखो ओव्या ऐकलेल्या आहेत.
क्या बात है.
धनगर समाजाचे अमोल पांढरे, जोरदार टाळ्या एकदा अमोल दादांसाठी.
वा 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 वा.
हा.
हे कुणब्याचा नांगर शेताला, गाळ पेरात घेतोय भाताला. कुणब्याचा नांगर शेताला, गाळ पेरात घेतोय भाताला. कणीस भरतोय मोत्याला, वबी जातोया, अरे वबी गातोया जोत्याला. सुंबरान या मांडल, सुंबरान या मांडल.
सुंबरानया मांडल.
नो.
ओबीसीचं आरक्षण पाहिजे वाचवा आणि जाणा संविधानाला आरक्षण दिलंय आम्हाला. आणि निवडणुकीच्या टायमाला, हे लय महत्वाचं आहे. हे काय महत्वाचं आहे? निवडणुकीच्या टायमाला मत ओबीसी पार्टीला. सुंबरालया मांडल, सुंबरालया मांडल, सुंबरालया मांडल, सुंबरालया मांडल, सुंबरालया मांडल, सुंबरालया मांडल, सुंबरालया मांडल. भले भले.
Hello, check one, hello. Hello, check, hello, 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 check. थोडा आवाज वाढव. Hello, check one, hello.